कोपरीत कोळी गीतांमधून श्री अंबे मातेचा जागर. धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाने जपली आगरी कोळ्याची परंपरा. आई तुझं देऊळ अशा देवीचा उदो उदो करणाऱ्या कोळी गीतांमधून कोपरीतील धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबे मातेचा जागर करण्यात आला. सायंकाळी डॉक्टर जे. बी. भोर यांच्या हस्ते देवीची सागर संगीत महाआरती करण्यात आली. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ लता शिंदे, शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, परिवहन सदस्य प्रकाश कोटवानी इत्यादींसह शिवसेना पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. तर व्यासपीठावरती माजी महापौर शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के, महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. 18 एप्रिलपर्यंत सलग 9 दिवस नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू असून भाविकांसाठी दररोज भंडारा सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्वेकडील संत तुकाराम महाराज मैदानामध्ये धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत आहे. देवीचा आकर्षक नयनरम्य देखावा, देवीची विलोभनीय मूर्ती पाहण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांचा ओघ सुरू असतो. या उत्सवातील सांस्कृतिक मेजवानीचे तिसरे पुष्प पूर्वांग एंटरटेनमेंट प्रस्तुत दर्या सारंग परंपरा आगरी कोळ्यांची हा देवीचा उदो उदो करणारा कार्यक्रम भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडला. आई तुझं देऊळ फेम महाराष्ट्राचा लाडका गायक योगेश आग्रवारकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पारंपरिक तसेच भक्तिपूर्ण आगरी कोळी गीतं गाऊन श्री अंबे मातेचा जागर केला. रसिक प्रेक्षकांच्या फरमाईशीनुसार कलाकारांनी येथे गीते सादर केली, तर प्रत्येक क्षणाक्षणी रसिकांच्या टाळ्या आणि जल्लोषाने नवरात्र उत्सवातील भावरस जागृत झाला होता.
पालखीला नाचिन गुलाल उर्वंग चैत्राच्या महिन्यात. चला लवकर ये बा.
सोबत सगळ्यांच्या टाळ्या.